नमस्कार, कसे आहात? नक्कीच स्वस्त आणि मस्त असाल.
करता का तुम्ही?
शीतल वर्ल्ड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
कसं सवय नाही ना.
मी आले मी आले होते माझ्या मैत्रिणीच्या घरी हळदी कुंकवाला.
थांबा, माझ्या शेजारीला घेऊ द्या.
तर ती छान असा तिथेही मी एक छानसा व्हिडिओ केलेला आहे.
थांबा, माझ्या पार्टनरला पण घेऊ द्या.
पाहू शकता तिने किती छान पद्धतीने व्हिडिओ हळदी कुंकवाची खूप छान पद्धतीने तयारी केलेली आहे. खूप सुंदर रांगोळीसुद्धा काढलेली आहे, अप्रतिम. छान असं आमचं स्वागतसुद्धा तिने केलेलं आहे व्यवस्थित.
नाही, उलट बरं झालं ना, आला उलट मला पण बरं वाटलं.
हे वाण देताना आहे. ही फ्रेंड आहे माझी. छान असं मसाले दूधसुद्धा केलेलं होतं तिनं तयार, पाहू शकता. खूप छान आणि मस्त चव होती त्याची सुद्धा. मुलं खूप इकडून तिकडून उड्या मारत होते. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब.